नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत श्रावण विशेष प्रसादाचा शिरा. दिसतोय ना अप्रतिम? जसा दिसायला सुंदर झालाय, चवीला तेवढाच अप्रतिम, अगदी तोंडात टाकताच विरघळणारा असा हा शिरा कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत, अगदी पारंपरिक पद्धतीने. पण त्यामध्ये थोड्या माझ्या काही टिप्स देणार आहेत ज्यामुळे तुमचा शिरा अप्रतिम होणार आहे. चला तर मग या खास रेसिपीला सुरुवात करूया. पाहिलं ना किती मऊ लुसलुशीत झालेला आहे. चला तर बघूया असा परफेक्ट शिरा कसा करायचा. त्यासाठी कुठल्याही एखाद्या वाटीने कपाने सगळं मोजमाप करून घ्यायचं आहे. इथे मी अडीचशे एम एलच्या कपाने बरोबर एक कप तूप घेतलंय. तूप वितळवून घ्यायचं. त्याच कपाने एक कप बारीक रवा, एक कप साखर आणि तीन कप इथे दूध घेतलंय. तुम्ही पाणी देखील वापरू शकता किंवा दूध पाणी मिक्स करून देखील वापरू शकता. त्याचबरोबर दोन टेबलस्पून किशमिश, दोन टेबलस्पून सुकामेवा, अर्धा टीस्पून वेलची पूड आणि एक केळी वापरायची आहे. आता इथे सगळं साहित्य मी तुम्हाला दाखवलेलं आहे. चला तर मग शिरा कसा करायचा ते बघूया. तर सगळ्यात आधी दूध किंवा पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर एका शेगडीवर दूध गरम करायला ठेवलं, दुसऱ्या शेगडीवर आता कढई गरम करून घ्यायची आणि घेतलेल्या तुपापैकी साधारण पाव कप तूप आपल्याला तसंच ठेवायचं आहे. बाकीचं तूप कढईमध्ये घातलेलं आहे. तूप मात्र वितळवून घ्या, म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाण येतं. प्रसादाच्या शिऱ्याला सगळं प्रमाण एकसारखं घ्यावं लागतं. तूप चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करून यामध्ये रवा घालायचा आहे. रवा देखील बारीकच वापरायचा, त्यामुळे छान मऊसूत शिरा तयार होतो. मस्त गरम तुपामध्ये रवा घातला ना की तो लगेच फुलून येतो आणि लवकर भाजला जातो. एक एकसारखा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, सारखा हलवत. इथे मी केळी देखील सोलून घेतलेली आहे आणि आता ती बारीक कट करून घेते. तर रवा साधारण आपल्याला हलक्या गुलाबी रंगावर इथे भाजून घ्यायचा आहे. रवा छान असा भाजला गेला की तो तूप सोडायला लागतो. तर इथे बरोबर झालेले आहेत सहा मिनिटं. सहा मिनिटानंतर रवा छान असा हलकासा भाजला गेला. त्यानंतर यामध्ये आपल्याला सुकामेवा घालायचा आहे आणि तो देखील साधारण दोन मिनिटं रव्याबरोबर तुपामध्ये भाजून घ्यायचा, म्हणजे तो वेगळा भाजण्याची गरज नाही. दोन मिनिटं सुकामेवा भाजल्यानंतर किशमिश घालायची आहे आणि किशमिश देखील एक मिनिटं भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपला हा रवा जो आहे सात ते आठ मिनिटं भाजला जातो आणि बघू शकता इथे रवा भाजत सात ते आठ मिनिटं झालेत आणि रव्याला छान हलका असा बदामी रंग येत आहे. तर अशाच हलक्या रंगावर आपल्याला रवा इथे भाजून घ्यायचा आहे. तर बरोबर आठ मिनिटं झालेत, बघू शकता रव्याने छान असं तूप सोडलेलं आहे. या स्टेजला यामध्ये केळी घालायची आहे. केळी जास्त आंबट किंवा कच्ची नको, पिकलेली केळी असावी, बारीक तुकडे करून घालायची आणि आता ही रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, स्मॅश करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने केळी देखील तुपामध्ये छान परतल्या जाते आणि त्यामुळे शिरा जो आहे अप्रतिम चवीचा लागतो.
तर केळी मस्त रव्यासोबत स्मॅश करून घ्यायची आहे आणि या प्रोसेसला साधारण दोन मिनटं लागतात. तर सुरुवातीपासून आतापर्यंत साधारण दहा मिनटं होतात तुम्हाला हा रवा, सुकामेवा आणि केळी तुपामध्ये भाजायला. आणि आता इथे तुम्ही बघू शकता मस्त असा बदामी रंग आपल्या रव्याला आलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये गरम दूध घालायचं आहे. थोडं थोडं करून दूध घालायचं आणि दूध जे आहे एकदम असं घातल्याने ते अंगावर उडू शकतं, त्यामुळे आरामात ही प्रोसेस करायची आहे. सगळं दूध घालून घेतलं की व्यवस्थित हे हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. रव्यामध्ये गरम दूध घातलं ना की फटफट अंगावर उडू शकतं, त्यामुळे दुरून ही प्रोसेस करायची आहे. व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं. गरम दुधामध्ये अशा पद्धतीने रवा छान फुलला जातो. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे आणि साखर देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला इथे प्रोसेस दाखवत आहे. चिमूटभर मीठ तुम्हाला आवडत असेल, श्रावण महिन्यात तुम्हाला चालत असेल प्रसादाच्या शिरामध्ये तर घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालेल. पण अगदी चिमूटभर मीठ घातल्याने शिऱ्याची चव अजून वाढते, छान लागतो शिरा. कुठल्याही गोड पदार्थामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलं ना की त्याची चव अप्रतिम येते. पण तुम्हाला चालत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. व्यवस्थित आता हे मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर राहिलेलं तूप घालायचं आहे यामध्ये. परत एकदा मिक्स करायचं आहे आणि आता यावर झाकण ठेवून आपल्याला फक्त दोन मिनिटाची वाफ काढायची आहे आणि तुमचा शिरा तयार. तर झाकण ठेवून मंद आचेवर दोन मिनिटाची वाफ काढायची आहे. मस्त अशी वाफ बसलेली आहे आणि बघू शकता किती सुंदर असा दाणेदार, त्याचबरोबर मऊ लुसलुशीत असा आपला हा प्रसादाचा शिरा इथे तयार झालेला आहे. बघू शकता किती सुंदर टेक्स्चर आलेला आहे. सगळ्यात शेवटी आता यामध्ये वेलची पूड किंवा मस्त कुटून घेतलेली वेलची पावडर घालायची आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करायचं आहे आणि मस्त तुमचा हा प्रसादाचा शिरा इथे तयार होईल. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने हा अप्रतिम चवीचा मऊ लुसलुशीत दिसायला सुंदर चवीला अप्रतिम शिरा नक्की करून बघा. बघू शकता किती मऊ लुसलुशीत झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी ही रेसिपी हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता एक किलो रव्यासाठी प्रमाण कसं घ्यायचं, तर एक किलो रवा कुठल्याही एका भांड्याने मोजून घ्यायचा. त्याच भांड्याने पातळ तूप, साखर आणि तीन भांडे दूध किंवा पाणी मोजून घ्यायचं आहे आणि पाव किलो सुकामेवा त्यासाठी वापरायचा आहे. अशाच पद्धतीने तुमचा शिरा तयार होईल. सांगितलेल्या टिप्स फॉलो करून नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.